ए आ आ सा ग प सा नि द प ग सा नि सा ग प ध नि ए री. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नमः शिवाय, नमः शिवाय. हाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय नकाराय नमः शिवाय.
दादा, हा पदमचा आवाज मॉनिटरमध्ये थोडा वाढवा. एक शिवमंत्र आहे. सुशील जैन, सुशील जैन आहेत, सुशील कुमार जैन साहेब, त्यांचं एक शिवमंत्र आहे. ओम मृत्युंजय परेशान जगदा भयनाश तव ध्यानेन देवेश मृत्यु प्राप्नोति जीवति. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. मंदाकिनी सलिलचंदन चर्चिताय नंदीश्वर प्रभुनाथ महेश्वर मंदार पुष्प बहु पुष्प सुपूजिताय तस्मै नकाराय नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
एक शिवकविता आहे. भस्मनाथ तू जय शंकर तू भोले काल का संहारी, कृपा दृष्टी तू इच्छा पुष्टी तू नीलकंठ तू दुःखहारी. तिटता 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 त्रिशूल हात में धगड धगडता चंद्र शीश में तिरकट तकटता निपट जट में गंगा दी धिकट तरकट तकटता जो एक जाल तू हिमालय का संहारी, विनाश तू है शक्ती तू ही ऊर्जा निर्मुखी दुलकारी भंडारू तू स्वामी साथ तू एक राज्य तू जयकार एक रचेता एक विजेता एक विश्व का पुजारी. दिन दिन एक रचेता एक विजेता एक विश्व का पुजारी. दिन दिन एक रचेता एक विजेता एक पुजारी.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. शिवाय गौरी वदनाभ्य मृत्याय दक्षाध्वरनाश श्रीनीलकंठाय वृषध्वजाय तस्मै शिकाराय नमः.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
शिवपुराण. धरक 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 धर शिव शिव हर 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 कतक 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 गंग गंग धा जय जगली जय जय निरंगा संशय नवा बम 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 भरवा गणमंडवाल घे गिंतनांग धर धर धिरा उज्ज्वल भा सज्जन जन धन धन दिगनना पति पति बना करि डिमि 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 डमरुना तति गंधन झन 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 विकार झन झनना झनना कृत तड़न कृत धन धा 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 धिमि धिमि धा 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 धिमि धिमि धा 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 धा।
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. कुंभोद्भव गौतमाय मुनींद्र देवार्चित शेखरा वैश्वानर लोचना नारायण नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः
हर हर महादेव.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
शिवतांडव परम आहे.
गिरिजापती गंगाधर धकट
ईश्वर डमरू धर
आदि अनादि महेश महेश्वर गिरिजाधीश
धरन्न
आहे.
धगन धिगिट धगत धिगट धगत धिगिट ताग दिगण धाग दिगण धगदिंता माल मुंड माल मृत्युंजय महाकाल धगट तक धगता धिगता गदिगण गदिन्ना धगता गदिगण गदिन्ना धगता गदिगण गदिन्ना धगता धगन धगतिट गुणात्मा धगन धगतिट परमात्मा विश्वात्मा जयतु शिवात्मा भक्तकरद शिवशंकर तत्तद्धेता धगत कणकट धगतिट कणकटता पति उमापति प्रजापति भूतेश्वर धरन्न धगतिट कणकट तरंग दिगता शिव शिवा शिव शिव शंकर नमो हर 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 गंगेश्वर हर हर गंगेश्वर
ओम नमः शिवाय.
शेवटी विठ्ठल परम घेतो फक्त.
विठ्ठल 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 विठ्ठल.
श्री अनंता पालन करता रत्नभूषिता विधुराय कत्तिकित गदिगन घिटित गदिगन कटक धिकिट कटक गदिगन धा पुंडरीक वरदा विठ्ठला परमानंदा भक्तवत्सला तगट तगट धिंता करदा कटित तगट गिदगड तगदी सुखकारक तू दुःखहारक तू चिंताहारक श्री भगवंता तगट धिकिट कत्तिट गिदिंता करुणाकरा हास्यवदना कृपासागरा मधुसूदना कट्टा धडन्न नगतिट धा पोशिंदा त्रैलोक्य रक्षका गोविंदा दुःखहारका निर्वाण नायका भक्त पोषका जगद व्यापका विठुराया धगट तगट धिट तगट तगट किट किट तिकिटता तिकिट कटिता तिकिटता तिकिट कटिता तिकिटता तिकिट कटिता चित्त निरंजन भोवै भंजन मानस मोहन रविलोचना तिकिता किट किट घे गे नाना कुंडल शोभे काना तिकिता निरंजना तिकिता किट तिकिता सहस्रवदना कटक तिकिटता ताकतक तिकिटता ताकतक तिकिटता गर्जत अंबर तिट तिट धरन्न किटकडा. पुढे वर्णन केलंय आषाढी वारीचं. आपण आज एकादशी आहेच आहे. एकादशीला वारकरी लोक पंढरपुरात जातात आषाढी एकादशीला. त्यावेळेस सर्व दिंड्या एकत्र येतात, सर्व दिंड्या एकत्र येतात आणि एक साडेचार वाजल्याचा टाइम आहे.
विठ्ठला.
हजारो पखवाज वादक आहेत, हजारो पखवाज वादक सज्ज झालेले आहेत. पखवाज सुरात लावून, पखवाजाला कणिक लावून लाखो वारकरी लोक टाळ घेऊन सज्ज झालेले आहेत पावल्या खेळण्याकरता, त्या विठ्ठलाचं भजन करण्याकरता. आणि त्यावेळेस साडेचार वाजल्याचा टाइम आहे, थोडं आभाळ आल्यासारखं वातावरण होतं आणि आकाश गरजायला लागतं. मेघराज सुद्धा हजेरी लावतात. आकाश गरजत, आकाश कसं गरजत तर गरजत अंबर थिटी थिटी धडन्न किटकडा धुमकिटकत घिरा. त्यावेळेस काय चालू आहे पंढरपुरात? तर बाजत मृदंग, पुष्पवर्षाव करतात देवदेवता स्वर्गातून त्या पांडुरंगावरती. पुष्पवर्षाव करीती. कोण करतं पुष्पवर्षाव? तर पुष्पवर्षाव करीती ब्रह्मादिक सुरवर नारद. कसं फुल टाकतात, कसं पुष्पवर्षाव करतात? धिटता तिटता, एक फुल टाकता धिटता, एक फुल टाकता तिटता, धिट करता किटता, दिनता घिगता किडता. हे पखवाजाची फुलं आहेत वेगवेगळे. धिटता तिटता धिट करता किटता दिनता, गुलाबाचं फुल, मोगऱ्याचं फुल, जाईचं फुल. आणि सर्व देव ते फुलं एकत्रित करून त्या पांडुरंगावरती मिळून टाकतात. तरकिट तरकिट तरकिट. त्यावेळेस पंढरपुरात काय चालू आहे? तर बाजत मृदंग, हजारो पखवाज वाजतायत आणि लाखो वारकरी लोक नाचतात. बरं, हजारो पखवाज वाजतात, लाखो वारकरी पावल्या खेळतात, पण कुठल्या तालावरती पावल्या खेळतायत? तो ताल कोणता आहे? तर तो वारकरी ताल आहे. मग तो वारकरी ताल कोणता आहे? तर बाजत मृदंग नाचत वैष्णव. हा वारकरी ताल आहे. धिंता गधा धिंता गता. आणि हे मी वर्णन कशाचं सांगतोय? तर धगदिगन देवशयनी, आषाढी एकादशीचं वर्णन आहे. धगदिगन देवशयनी धगदिट कर्धाकिट अनुपम्य सुख सोहळा. हा हा सुख सोहळा स्वर्गी नाही. आपण या सभागृहात बसलो आहे, आपलं खूप काही जन्माचं पुण्य आहे, कारण स्वतःला विसरण्यासाठी ही खूप चांगली जागा आहे संगीत ऐकणं.
विठ्ठलाचं भजन ऐकणं. आणि हा सुख सोहळा स्वर्गी नाही. वारकरी लोक जमले पंढरपुरामध्ये, भजन करतायत, बरं वारकरी तालावरती नाचतायत, पण मुखाने काय म्हणतायत बावल्या खेळत खेळत वारकरी लोक? तर मुखे गर्जती विठ्ठल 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 विठ्ठल, मुखे गर्जती विठ्ठल विठ्ठल, मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणतायत. मग या विठ्ठल शब्दाचा अर्थ नेमका काय तर या पर्णात सांगितलाय. वी म्हणजे विधाता ब्रह्मदेव, ठ म्हणजे नीलकंठ शंकर, ल म्हणजे लक्ष्मीकांत विष्णू. हे विठ्ठला तू आहेस विठ्ठला. आपण हे विठ्ठल परत फक्त शेवटी सादर करू.
विठ्ठल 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 विठ्ठल
आणि आपला सुद्धा सुवर्ण महोत्सवी आनंद सोहळा आहे, आहे का नाही? त्यामुळे माझी इच्छा आहे की सर्वांनी या भजनामध्ये सामील व्हावं.
विठ्ठल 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 विठ्ठल
आनंद सोहळ्यात. दादांच्या पाठीमागे म्हणा सर्वजण.
विठ्ठल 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 विठ्ठल
आवाज येऊ द्या.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल म्हणून वाजवण्याचा प्रयत्न करतो.
विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
शेवटी एक मिनिट.